परत.
आंब्याच्या झाडावर बसलाय मोर, आर्यन आमचा कोंबड्या चोर.
हे घेतला, हे घे, हे घे, हे घे, हे घे, थगडं धर राहायचा. नाही, एक आम्ही जर इथं मी मोबाईल आता ठेवला नाही तर मी 100% पडणार, कारण की मी वरती येऊन पडलो एकदा. इथं आता जाता मी हळूहळू खाली. तर आता मोबाईल ठेवतो. नमस्कार, मी Chaitanya zagade. माझ्या नवीन व्हिडिओत मी तुमचं परत एकदा स्वागत करतो. तर आता वाजलेत बरोबर 12:05 आणि आज 15 तारीख आहे आणि आज महाशिवरात्र आहे. तर मी असा विचार केला की आमच्या इथं म्हणजे खाली संगमेश्वरलाच मंदिर आहे सप्तेश्वरचं, तर तिकडं मित्रमित्रांनी जायचं म्हणून. तर आधीच उशीर झाला आहे म्हणून म्हटलं की व्हिडिओची स्टार्टिंग करून ठेवतो, कारण की मित्र एक येतो आहे खालून लोवल्यातून, त्याला अर्धे चालत बोलवलं आहे. तर इथून आम्ही गाडी घेऊन आम्ही वरतून जाणार आहे, इकडून रस्ता आहे मित्राच्या इकडून, तर तिथपर्यंत गाडी नेणार आणि तिकडून मग चालत जाणार आहे पुढे. तर मग तुम्हाला दाखवतो पुढं काय होतं ते. तर माझी परीक्षा पण चालू आहे बोर्डाची, 3 पेपर झालेत आणि आता एक पेपर आहे तो डायरेक्ट 24 तारखेला आहे. मग म्हटलं तोपर्यंत तर काय टाईमपास नाही, म्हणून म्हटलं की बरेच दिवस सुट्टी होती, म्हणून म्हटलं की एक vlog पण बनून जाईल आणि तेवढंच मंदिरात पण जाऊन येता येईल. तर मग दाखवतो तुम्हाला पुढे काय होतं ते, व्हिडिओज बनून राहा. Bye bye. आम्ही निघालेलो आहे चालत, मागवा सगळी बारकी पोरं वगैरे पण आहेत.
तू गेला होतास का नाही? मला जिंबल आणलेला असता मग एवढंच
कोणता?
जिंबल असता.
या, आईचं. तर आता मी अर्धे आलेलो आहे. माका रस्ता माहिती नाही इकडचा, पण हा जो एक मेन पुढं आहे तो आम्हाला नेतो इकडं सप्तेश्वरला. तर आहे ना, हा बघा, हा माझ्याच वर्गात आहे 12वीला, हा पण माझ्या वर्गात आहे. हा फक्त 9वीला आहे, पण याचा अभ्यास आहे तरी पण अभ्यास आहे तरी पण त्याला घेऊन आलेला आहे.
हा केलीवाला, हा आमचा केलीवाला आमचा व्ही घेऊन फिरतो.
<laughs>
केलीवाला, केलीवाला केली असं
डायरेक्ट
गेला पण आमची गँग पुढे चालते. ऊन भरपूर आहे.
टोपी देते का जरा?
हट, टोपी नाही आणणार. तर आणायला काय आलं? टोपी आहे काय?
अरे कारण टोपी का आणला माहितीये काय?
हा.
पाठी वी दिसायला पाहिजे.
हा, पाचचा व्ही दिसायला पाहिजे. हा, व्ही व्ही. हा. तर बघा आम्ही आता चाललोय चालत आणि व्ह्यू बघा.
अरे आबो, हे काय आहे?
अरे बाबा काय
काय चाललंय तुझं? आपण डबे
मग डबा ते.
हे घेतला, हे घे, हे घे, हे घे, एक एक तगडं धर राहायचा. नाही, एक एक तगडं दाखव, हातातलं दाखव, हातातलं दाखव.
Just looking like a wow.
चला झाले, 5 झाले.
आणलं गाण्या बघ.
चला आता आमचा इथं आचारी कैऱ्या कापतोय. ही लागलं, कापलं कापलं, रक्त आलं. याला बघ कसलं आलं बघ. गाईज ऍक्सिडेंट झाला, कैरी कापताना लागलंय.
शहीद जवान आर्यन.
झेपले.
मग आता दुसरा एक कारागीर आला आमच्याकडं <laughs> कैरी कापायला, प्रज्वल भाई.
प्रज्वल बाई.
हावरे मेले.
पाहिजे तिथे मीठ हवंय पाहिजे. ए सोड, अरे सोड सोड.
पाडू आता, पाडू.
ओरिजिनल. चला चला लवकर. तर काय धावत जायचा आता इकडनं. ते चप्पल चप्पल डायरेक्ट सगळी
कसं नावाची नाही.
90 डिग्री फिरते. आता चला जात. कैऱ्या जास्त, कैऱ्या जास्त खाल्ल्यात ना ते शिक्षा
तुमच्या कायरीच्या नादात माझी.
नाही प्रज्वल.
ए इथनं चले.
हे तू 5 मिनिटं कुठनं पोहोचतो तिथनं सांग लगेच.
अरे ना, ए अरे ना, ए इथनं जाऊया.
इकडनं तू म्हणशील तिकडनं. कुठनं
अरे आणलं इथनं जाऊ बोलतो इथनं.
उधर से.
मग चल.
अरे इथनं जाऊ डायरेक्ट मग सप्तेश्वरच्या ह्याच्यातच तलावात.
अरे काटे हा तुझं धर, हा धर.
हा इकडनं रस्ता आहे आणि आम्ही आता जातोय इकडनं.
ए पुढे जा, इथे मरायचे का आपल्याला?
ए ए जम्या इथनं आहे.
हा वाट कुठं आहे बघ.
मला इथून बरोबर नको, चल. अरे इथनं आहे.
ए लेट झाली तिकडनं जाऊया.
ए खरं सांगितलं तर इथनं चल.
अरे इथनं आहे.
मग चल आता जातोय इकडनंच. <laughs> कोण गाड्या येत आहेत, चाल लवकर.
घोटवला घोटवला.
आज ते कुठनं घुसतात. आता काय मी कुठनं कुठनं जाता. अरे मी काटा आहे आजच्या गावात. मी बसूनच येतो आहे खाली. व्हिडिओ चालूच आहे. हे बघा काय बसून येतो मी, कारण की काटे आहेत. I I फाडला ना. आईच्या गावात मेलं. ए थांबे, मला इथं काय माहिती नाही. हाय हाय हाय. तर मी आला त्याचा रस्ता परवडला असता. सिंगर आला आमच्याकडे एक.
अरे कुठे विहिरीत जाता
रस्ता लय बेकार आहे, उगाच आले इकडनं वाटतंय. हा बघा
बसून चाललं पण
राईच्या गावात.
हे चांगलं दिसत. अरे कुठं लागोय
अरे मेलो काय रो आईच्या गावात. परत
आंब्याच्या झाडावर बसलाय मोर, आर्यन आमचा कोंबड्या चोर.
<laughs> आम्ही जर इथं मी मोबाईल आता ठेवला नाही तर मी 100% पडणार, कारण की वरती येऊन पडलो एकदा. इथं आता जाता मी हळूहळू खाली. तर आता मोबाईल ठेवतो मी खिशात. आता मी आलेलो खाली. आता मी पडलोय ना तिथं, व्हिडिओ कॅमेरा बंद आता पूर्ण खाली घसरत झालो मी, लई जोरात लागलं.
हसेल का?
तर गर्दी आहे तशी, एवढी जास्त नाही पण आहे थोडीशी. आम्ही जातोय पण खाली.
ए ए याने आपल्या बघितलं नाही असं काली वरणे असं नाही एवढ्या वरड गर्दी बघ. हा ए चपला कुठे गेली मी. ओ नाईस. Next start. Nice. चल उडी मारतोय, मार.
लागल असं मला. ए वेदू लागल अशी नको मारू, लागल.
तर आम्ही उतरत नाहीत, पाणी गेलं. तर आता मी आलो इकडं. आम्हाला आर्यन आला होता इकडं पकडायला, पाण्यात न्यायला, पण मी काय गेलो नाही. आंघोळीवर कोण आलो, कपडे वगैरे घालून.
मला भिजवला ना बघा.
ह्याला जायचं होता, ह्याला ढकल जायचं होता, पण ह्याच्या खिशात मोबाईल होता म्हणून वाचला. तर चला आपण आता पाया पडायला जातो मी. Bye bye. तर आता आम्ही इकडून निघालेलो आहे घरात जायला परत. वाजलेत 2:30 वाजून 5 मिनटं, काय खाल्लेलं पण नाही. तर हे बघा हे मंदिर आहे. आता मग बाहेरनंच दाखवतो मी, दुसरी व्हिडिओ आतमध्ये जाऊन केले, पण इकडनं बाहेरूनच दाखवतो तुम्हाला सप्तेश्वरचं. ती मी दुसरी क्लिप ॲड करेन, पण ती क्लिप मी उभी घेतली आहे, त्याच्यामुळं अशी टाकता येणार नाही. तर आता निघाले घरी, वरती आता भेटतो. काय खाता मी कशी
पाहिजे काय हवा मी चिवडा उचली ना, गप सांगतोय.
ए पाहिजे ना बाकी ए पाहिजे.
ए चिवडा काढला नाही, चिवडा काढला. ए बाजूला प्रज्वल बाजूला, त्याच्यात चिवडा, त्या चिवडा घ्यायला गेले त्याच्याकडे धावतायत. होय त्या साईडला दे.
अरे लय खाल्ला नाही मेला.
अरे धावत आला खाल्ल्यावर. आयुष्यात दम एवढा कधी लागला नव्हता, आता लागला.
ते मगाच्या कहऱ्या पाहिजे काय?
देऊन देऊन किती बघा दिला नाही. हा काय ते बाकी लोक राहू दे चिवडा आणि चप्पल बघा बंद इकडं आहेत. फ्लिपफ्लॉप झाली मला.
डिप्लोमा केला ना.
हातात दे माझा जरा, हातावर काढून दे.
अर्ध मागे इकडे आहे.
एक फ्लिपफ्लॉप आणि चप्पलचा एक भाग बघा कशात बघा त्यानं घातला, पिशवीत दिला नाही. हा बघा असला हा ती चप्पल.
ही टाकी दिसते
हा
पंजोबाची, माझ्या नावावर करणार आहे.
ओके.
तुला अर्धा भाग देतो मी.
एवढं पण बोलू नका.
ए चला तिथे जाऊन बसतोय जरा.
हट मी आला.
एसी लावलाय जस्ट.
AC मरू दे, 3 वाजले. अरे त्यांची चप्पल उडवत नाही तर बघा, चप्पल म्हणजे चप्पलचा तुकडा.
फ्लिपफ्लॉप
जायला.
चप्पल बघा आर्यनचे काय केलं,
नको घेऊ यार दीदी.
उडून फुटबॉल करून टाकलाय आता.
चार चारच्या आधी, चारच्या आधी.
नाही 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 नाही, खोटं बोलतोय, खोटं बोलतोय.
ए आणि फोन आला, थांब ना.
आय मी आलाच का आल्या. अरे ही टोपी उंची आहे ही
हॅलो.
तुझे ना.
ही नाही इथं तूच खाली नको आहे तर मागासारखं व्हायचं. मागाशी काय झाली माहिती ना कंडिशन नक्की काय नको आहे तरी पण तू जा आता तर माझ्या पायाला पाणी सुटलं, अरे पाय सटकला ना डायरेक्ट खाली जातील जाईन मी तरी.
नाही, इकडे काय नाही वाटणार. इकडे जेवलाय तिकडे खा.
मी नाही येत आहे, मरू दे मी इकडं जातो. मग नको तू जा, आम्ही जातो इकडनं फिरून.
आम्हाला सेम घरात जायचंय आता, वरती नाही.
म्हणजे इथून गर्लफ्रेंडनी तर लगेच देतो, म्हणजे कॉलेजच्या इथं 10 रुपये मागितला ना लगेच 10 रुपये देणार, 20 काय कोण मागितला ना लगेच आईस्क्रीम घेऊन जाणार. आणि मी फक्त आता बिसलरी मागितले, ताण लागले भरपूर, एवढं उन्हातनं चालत आलेलं आहे, तर देतो त्याला कायच नाही, खुल्ला झाला या. आम्ही आले आर्यनच्या घरात, वेगळी गाडी आहे. तर आता वाजले 5:15 आणि आम्ही आलो 4, 3:45 4च्या दरम्यान घरी आलेलो. तर मग आता मी व्हिडिओ एडिटिंग करायला घेतली होती, तर तेवढ्यात क्लिप वगैरे ॲड करून झाल्याच्यानंतर बघितलं तर म्हणजे व्लॉग एंड केला नव्हता. म्हटलं की लगेच व्लॉग एंड पण करून टाकतो. तर मग आता व्लॉग एंड करायला घेतला आहे. तर मग आता लवकर तरी वाटत नाही, मात्र वाटतं आता बोर्डाची परीक्षा 9 तारखेला जेव्हा संपेल तेव्हाच व्लॉग दुसरा येईल. तर मग भरपूर मजा केलेली आहे आज, कंटाळा म्हणजे मजा भरपूर केलेली, पण आता अंग वगैरे भरपूर सगळं दुखते चालून वगैरे. तर कुठून कुठून गेले रस्त्यातून सगळं मला आता दिसतंय ते. तर चला लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.